प्रगतशील शेतकरी रामदास सुक्रे यांच्या शेतात आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की त्यांनी गवारीची लागवड केलेली आहे आणि गवारीचं उत्पादन पण निघत आहे. तर ते प्रगतशील शेतकरी आहे, त्या संदर्भात आज त्यांना मुलाखत त्यांची घ्यायची आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण जी काय शेतीची गवारीच्या शेतीची लागवड केली, पहिले पहिल्यांदा ह्या गवारीची लागवड करण्याआधी काय मशागत काय केली ती?
जमिनीची मशागत अगोदर केली, नंतर गवार लावली.
हम्म. गवारीचं तुम्ही रोप आणलं होतं का बियाणं आणलं होतं?
न बी आणलं होतं.
आता जी गवार आली किती महिन्याची गवार आहे?
ही दोन महिन्याची गवार झाली.
गवारीचं सरासरी उत्पादन किती महिन्यानंतर चालू होतं?
चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर.
एकंदरीत कोणकोणती खतं तुम्ही गवारीसाठी वापरली होती?
अठराशे चाळीस.
गवारीचं जे बियाणं आणलं तर काही लोक रोप वापरतात का बियाणं वापरतात?
नाही, बियाणं वापरत
सर्रास गवारीचं बियाणं वापरतात. आता ही गवारीची तोड कधीपासून चालू झालेली?
पन्नास दिवसाच्या नंतर.
आपण जे बियाणं आणले ते कुठल्या जातीचं आहे किंवा कुठल्या कंपनीचं आहे काय?
बियाणं आपलं याचं आहे नीलम एकसष्ट.
कोणतं आहे?
नीलम एकसष्ट.
पहिल्यांदा तुम्ही जे काय बियाणं लावलं गवारीचं आणि आज जे काय उत्पादन निघतंय हे उत्पादन कशा प्रमाणात आहे?
चांगल्या प्रमाणात आहे. सुरुवात आहे ना एक हजार रुपयापासून झाली गवारी.
हम्म.
चालू वर्षाचे ना रेट चांगले होते.
हम्म.
पावसामुळे पावसाअभावी थोडे बसला थोडं झटका, पण पाऊस उघडल्यानंतर जरा आम्हाला काहीतरी आता दोन रुपये चांगल्यापणे भेटतात.
हो, झटका बसला. आता जी गवारीची तोड चालू आहे, बाजारात मार्केट काय भेटतंय?
आता सहाशे सातशे रुपयेपर्यंत भेटतं मार्केट.
किलो आपलं दहा किलोला दहा किलोला साठ नाही साठ रुपये किलोनी गवार जाते.
दहा किलोला सहाशे सातशे भेटत.
अडचणी कोणकोणत्या आल्या? गवार काय रोगराई आली का?
रोगराई भरपूर आले, शिपण्या भरपूर घेतल्या पावसाने रोगराई आला.
आले पावसामुळे. शिपण्या कोणकोणत्या घेतल्या तुम्ही?
शिपण्या आता दुकानात घेऊन दुकानदारांनी दिली औषधं ना. ते पारगावला गेलो कृषी कृषी सेवामध्ये.
हा, कुठल्या उंडे करत गेलते आणि कोणकोणत्या औषधं मारली? कोणकोणत्या औषधं मारली?
आता ते त्यांनी दिली त्यांच्या पद्धतीने. आता आपल्याला काय एवढं वाचता येत. कीटकनाशक, टॉनिक, कीटकनाशक, टॉनिक, बुरशीनाशक.
कोणकोणती औषधं मारली? हम्म. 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 आता ही गावावर तुमची चालू कधीपासून झाली आणि किती दिवस चालू राहील?
आता पन्नास दिवसाच्या नंतर ती चालू झाली.
हा,
अजून एक पंचवीस एक दिवस, सहा पाच सहा थोडे
किती तोड किती तोड निघतील? पाच सहा तोड निघतील का? परवडलं का म्हणजे आता हे गावारीचं एकंदरीत किती भांडवल तुम्ही गुंतवलं होतं?
चालू वर्षाला परवडले. बा भांडवल गुंतवले चार हजार.
चार हजार. हा, आणि याला मजुरी किती लागलेली
मजुरी गेली आजपर्यंत पाच सहा हजार रुपये मजुरी गेली,
आणि मग किती उत्पादन निघलं मार्केट?
तरी तीस चाळीस हजार रुपये उत्पन्न निघलं.
किती एकरी तुम्ही गवार लावली होती?
वीस गुंठे
वीस वीस गुंठ्यामध्ये तुम्ही ही गवार लावली होती.
लावली.
आणि वीस गुंठ्यामध्ये तुम्ही जे काय गवारीचं बियाणं लावलं त्या बियाणाला तुम्ही कोणकोणती खतं औषधं दिली ती?
अठराशे चाळीस खत, बाकी तेवढंच.
अ, एकंदरीत तुम्ही जी काय गवार लावली, ही गवार कुठल्या मार्केटला नेता तुम्ही?
मंचर नेतो, पाबळच्या मार्केटला नेतो.
हम्म. हो. अ, तुम्ही जी काय गवारीचं उत्पादन घेतलंय, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
करीत जा, गवारीतून चांगले पैसे भेटतात.
हम्म. हम्म.
आपल्या गरिबीतून वर यायचं म्हणलं तर आपली गवार
हम्म, गवारीची लागवड केली पाहिजे.
केली पाहिजे.
आपण कोणकोणते अ, आपले आपण एक प्रगती शेतकरी आहात, हे सांगा की आपल्याला किती एकर शेती आहे आणि कुठल्या कुठल्या पिकाचं तुम्ही उत्पादन घेता?
न- पाच एकर जमीन आहे.
हम्म,
गवार घेतो, कांदे, दाना, मेथी, थोडे थोडे सगळे पिकं घ्यायची.
हम्म, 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 हम्म.
येत नाही तर त्यात, येत नाही ते यात, येत नाही ते यात, कुठल्या याच्यात भेटतं, निघून येतात.
पैसे निघून येतात, पैसे निघून येतात. अ, दुसरं म्हणजे अ, शेतकऱ्यांना शेतीबरोबर तुम्ही कोणता जोडधंदा करताय?
जर्सी गायांचा.
हम्म. त्यामध्ये किती उत्पादन निघतं का नाही, म्हणजे दूध जातं का नाही?
नाही, घर खर्च घर खर्च चालतो आपला.
घर करतं, पण किती लिटर रोजचं दूध जातं?
घर खर्च चालतं पन्नास साठ, पन्नास साठ लिटर जातं.
हम्म? महिन्याला किती पगार येतो त्याचा?
पंचवीस तीस हजार,
खर्च वजा जाऊन किती उरतो?
दहा बारा हजार रुपये उरत येत.
म्हणजे हो हो.
निम्मा निम्मा खर्च आहे.
अ, दुसरं अजून आपण काय ट्रॅक्टर वगैरे घेतलेला आहे, त्या संदर्भात काय सांगता?
ट्रॅक्टर घेतला आपला घरच्या कामापुरता चालतो, बाहेर धंदा वगैरे करत नाही.
हा हा. हम्म, हम्म. म्हणजे घरच्या कामासाठी तुम्ही ट्रॅक्टर घेतलेला आहे.
हो.
मग एवढं ट्रॅक्टर किती लाखाचा घेतला आणि किती गुंतवणूक केली ट्रॅक्टर मध्ये?
ट्रॅक्टर साडेसात लाख रुपये गुंतवणूक केली.
हम्म. पण घरच्या कामासाठी तुम्ही साडेसात लाखाचा तुम्ही ट्रॅक्टर घेतलाय. तर अशा रीतीनं हे होते प्रगतशील शेतकरी अ, रामदास सुक्रे साहेब, ज्यांनी गवारीचं उत्पादन घेतलं. गवारी बरोबर ते धना, मेथी आणि कांद्याचे पण पिकांचं उत्पादन घेतात आणि एकंदरीत त्यांचे गवारीचं तोड हे चांगलं अ, झालेलं आहे. र- जवळपास रोजचे किती किलो तुमची गवार जाते मार्केटमध्ये?
शंभर दीडशे किलो जाते.
रोजची शंभर ते दीडशे अ, किलो अ, गवार जाते मार्केटमध्ये, जवळपास एक ते दीड टन असं म्हणता येईल. आणि त्यातून त्यांना साठ ते सत्तर रुपये किलो माग भाव भेटतोय आणि उच्चांक एकशे वीस पर्यंत त्यांचा गेलेला आहे, असं त्यांचं यातून म्हणणं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.